मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्यानंतर महाविकास आघाडीने आंदोलन केलं. राज्यभरात जोरदार आंदोलन झाले. यावेळी मुंबई उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारला गेट आउट ऑफ इंडिया असा इशारा दिला आहे. सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर महाविकास आघाडीने आक्रमक आंदोलन केलं. राज्यभरात राज्य सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. हुतात्मा चौक ते गेट ऑफ इंडियापर्यंत महाविकास आघाडीने मोर्चा काढला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारला गेट ऑफ इंडिया असा इशारा दिला आहे. हे सरकार सत्तेतून खाली खेचा अशी संतप्त प्रतिक्रिया महाविकास आघाडीने दिली. गेटवे ऑफ इंडिया आपल्या देशाचं प्रवेशद्वार आहे. इथं शिवद्रोही सरकार आहे, घटनाबाह्य सरकार आहे. त्यांना सांगूया get out of India, get out, चालते व्हा. देशाचे पंतप्रधान आले, त्यांनी माफी मागितली. माफी मागितली नसतं तर तुम्हाला महाराष्ट्राने ठेवलं नसतं. माफी मागताना त्यांच्या चेहऱ्यावर मगरुरी होती. ही मगरुरी मान्य आहे का? माफी मागताना मगरुरी कसली, असा सवाल करत हे माफीचे केवळ नाट्य असल्याचा दावासुद्धा उद्धव ठाकरे यांनी केला. स्टेजवर मुख्यमंत्री बसले होते, सोबतच दीड शहाणे दोन शहाणे होते, एक फुल दोन हाफ होते. एक हाफ तर नाचत होता. मोदींनी माफी कशासाठी मागितली? पुतळा पडला म्हणून माफी मागितली की पुतळा बसवताना भ्रष्टाचार झाला म्हणून माफी मागितली, भ्रष्टाचारांवरती पांघरून घालण्यासाठी माफी मागितली, असा सवाल त्यांनी विचारला. नौदल दिन महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर होतं याचा आनंद वाटला, तेव्हा घाईत पुतळा बसवण्याची गरज नव्हती. निवडणुकीच्या वेळी मोदी म्हणत होते मोदी की गॅरंटी आहे. हीच ती मोदींची गॅरंटी, जिथं हात लावीन तिथं सत्यानाश होईल. माफी तुम्ही कुणाकुणाची मागणार? भ्रष्टाचाराने पुतळा कोसळला त्याची माफी मागणार, राम मंदिर गळतंय त्याची माफी मागणार की घाई गडबडीने बांधलेले संसद गळत आहे म्हणून माफी मागणार, असा चिमटासुद्धा उद्धव ठाकरे यांनी मोदींना लगावला. महाराष्ट्रात जे वातावरण चाललेलं आहे त्याला मी राजकारण म्हणायला तयार नाही. पत्रकारांनी आम्हाला प्रश्न विचारला, शिवद्रोही मंडळी तुमच्या विरोधात रस्त्यावर उतरले, तुम्ही राजकारण करत आहात असा आरोपसुद्धा आहे. मी म्हटलं ते राजकारण करतात ते राजकारण नाही, गजकरण आहे. खाजवत बसत आहे, खाजवू द्या त्यांना, चुकीला माफी नाही, असा सजड दम त्यांनी सत्ताधाऱ्यांना भरला आहे. उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.